आहे का? आहे का?
नालायकानो, अरे त्याचं राहू दे, ह्याच्या डोक्याला हेल्मेट नाही आणि त्यानं सुद्धा दावत तोडलं.
ए, इकडे. ए. तुझी तू बघ, कोणाला तरी विचार. टाळू म्हशीचं भांड बाहेर आले दिसत्या. वक्त्या तोंडाच्या पांढऱ्या मिशा घेऊन कशाला गेलता त्या पुरीजवळ? हा, काय झालं?
रुब्या.
काय?
मेरे साथ दुश्मनी मत कर यार.
तुला अजून सांगतोय, सरळा बोल, नीट बोल.
मेरे साथ दुश्मनी तुझे बहुत महंगी पड़ेगी.
लय गोड सांगतोय, सरळा बोल.
चुप है सड़ेले टरबूजे.
पुन्हा अशा नाही काय.
साला एक मच्छर आदमी को हिजड़ा बना देता है. क्या समझता है रे तू?
धोंडा हातात घेऊ देऊ नको.
चुप है साले.
हा.
त्या बाई बरोबर मी गाणी म्हणीन, नाचीन.
हा.
तू काय द्राक्षाचा रस लावून माझी उपटशील का?
हाय का, हाय का?
काय बोलायचं?
कसं काय करायचं?
हा, ही सगळी अशी खडकावर आपटलेली गावात कसा एखादा चांगला कार्यक्रम आणायचा?
अहो, त्या बाई बरोबर आता बोलणार कोण?
आता कोण बोलणार?
अवघड झालं सगळं.
रुबाब.
हो.
माझ्या मते आपल्या गावातला शाना जोगता माणूस तोच.
ए, पोक्ता.
हा, आपलं पोक्ता पोक्ता माणूस.
हा.
गावाला चांगलं काहीतरी नेऊन दाखवायचं असेल तर जिभेवर साखर ठेवून त्या बाईशी गोड बोललो पाहिजे.
बरोबर.
तरच आपल्या गावाला चांगला कार्यक्रम आहे.
होय, होय.
तुम्ही एकटंच जावा.
मी जाऊ?
हा.
मी बोलतो. नमस्कार. हा, अहो लय जण आहे आम्ही हो. अशानं धोक्यात जाचाल. अहो लय जण आहे आम्ही. अरे लका नमस्कार घातलं नुसतं हा. ए बिशे, इकडे ये. लका बाईला मी नमस्कार घातला, नुसता असं बाई तोंड वळवत्या. काय समजायचं? समजायचं काय?
जातीच असावं, येड्या गाबळ्याचं काम नाही ते.
अरे हसरा चेहरा करते आणि तोंड फिरवत्या.
अरे म्हणजेच कळत नाही तुला ते.
अरे काय समजायचं काय?
बायकाची जात एक वेळ बघून लाजली की आपल्याबद्दल तिच्या मनात काहीतरी
हा, हा, हा. आहे.
हा.
एकदा बाई आपल्याकडे बघून लाजली का आपलं काम झालं. आपली दुपीच करायची.
तुझं काम कर रे, तुझं काम कर, नीट बोल ना.
बोलतो बोलतो. अरे काय बोलू ना बाई. नमस्कार, नमस्कार. काय झालं?
हा, बोला येत नाही. अरे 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 अरे, अरे बाई मुख्य आहे रे.
ए गाढवा.
अरे मुख्य आहे बाई.
अरे मुखच चांगलं, त्याला काय कळत नाही.
का?
हाक ना भाव कोणी गेलं रे.
हा कना बुवा मन.
हाक ना बॉम्ब.
हे लगा इकडे. बाई लगा मुख्य आहे, बाईला बोलता येत नाही. आता आपल्यात कोण आहे त्या मुख्याची भाषा कोणाला कळत्या? विनाकारण आपण आलो इथं.
बाई मुख्य आहे.
मग काय तर.
अरे मग तू का काळजी करतोय?
अरे मग मुख्याच बोलणार कोण?
अरे तसं नाही.
काय?
माझी भन मुकी आहे.
हाय.
ती माणसासनी कशी खुणवती, कशी खुणा करते, मला सगळं कळतं.
लागा लागा, मग तुला कळते की तुझी भन कशी कोणा कोणाला खुनवून काय काय इशारा करत्या, इशारा करत्या, बोलत्या.
नाही, कशी खुणवून घरात बोलवी ती.
अरे तसं नव, कशी बोलत्या खुनवून तसं काय कळते का बोल की.
हे बस सर नासारपा करते का? तुला अक्कल आहे का? बघ हे, बघ नालाय का?
कळलं का? मग तुला माहित होतं लगा.
14 माणसं लय हुशार असत्या.
हो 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 हो.
नाही नाही.
काय म्हणतोय जरा वाट फुटल्या तर का म्हणतोय काय?
आता तुझं वाट फोडू का मी?
आता असं काय करतोय?
अरे तसं म्हणजे कसं आहे, असं म्हणजे बोलता येत नाही रे.
मुख्याच्या भाषेत म्हणतोय.
हे मुक्याची खुणा आहे त्या ह्या.
हा बोल बोल बोल.
अरे हम्म. अरे हम्म.
डोसकं फुटलंय का म्हणतोय म्हणजे त्यानं काय म्हणायला सांगितलं?
अरे डोसक नवर रुब्या, तू का म्हणे येड्यागत बोलतोय?
असं काय केलं?
या अशी खून म्हणजे नवरा आहे का?
मुक असं म्हणतोय बे.
हो.
मला काय कळतंय तुला?
गप की मग मध्ये कशाला बोलतोय यार? हं? हम्म. अ, हम्म.
ती कणायचं कुठं वर आहे रातभर रे?
हम्म. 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 हम्म.
त्याला तसाच पाहिजे. इकडे इकडे इकडे. हा, सांगतो सांगतो सांगतो. हा नालाय का मुक्याच्या भाषेत तिला म्हणला जसा खुनवून नवरा आहे का? ती मुक म्हणताय नवरा नाही, आणि पुन्हा म्हणतोय मूल आहे का? नवरा नसल्यावर मूल होईल का रे? हा, नालायक आहे का? हा?
हम्म. नव्ह. बाई म्हणते बोलाई ना आणि आईचा पुचा बरोबर म्हणते या.
होय. अरे बरोबर आहे तुझं, चुकल्यास. नवरा नाही मग मूल होईल का कसं? हा
हं, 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 हं,
ए, चुकलंय. आडवं पड का त्याच्या कुठं पड म्हणतेस काय?
हं, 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 हं.
बाळ रांडाव आहे.
तू आहेस म्हणून मला सांगतो तुम्ही. बाळ रांडाव.
अरे बाळपणापासून लगीन नाही असं सांगायला लागलो मी.
अरे नालाय का, गडी कधी बाळ रांडाव असतो का?
लहानपणापासून लगीन नाही असं म्हणतोय मी.
मग असं सांगशील का बाळ रांडाव आहे? हो तिकडे, लय शान कळत असल्या कधी बोलतो यार.
हा? हा?
नाही, काळीच तेवढं हलवून द्यायचं नाही.
हा, हा, हा.
लगीन तुमचं बी नाही, माझं बी नाही. असं करता का? देवाला.